शेणखत तयार करताना दुर्गंध का येतो?
शास्त्रीय कारण असं आहे की ते इन ॲरोबिक कंडिशनने जेव्हा कुजतं, त्या कुजताना त्याच्यामध्ये दुर्गंध तयार होतो. प्राणवायूसहित आणि प्राणवायू विरहित, म्हणजे शेणखत तुमचं योग्य पद्धतीने करत नसाल तर तसं होतं. शेणाचे नुसते ढीग टाकले तर ते लिबलिबीत असतं, प्रवाही असतं, ते पसरतं आणि आतमध्ये हवा जायला जागा मिळत नाही. तसे जे आपण जर पद्धतशीर त्याच्यामध्ये माती, काडी कचरा आणि शेण असं टाकत गेलो आणि त्याचं पाणी बाहेर जाईल, जे टाकीमध्ये केलं तर पाणी बाहेर जाईल आणि मग त्याला दुर्गंध येणार नाही. आपण काय करतोय की जुन्या पद्धतीमध्ये शेणखत खड्ड्यात करावं असं एक संकल्पना, तर आपण खड्डा खणतो आणि सगळे शेण तयार टाकतो. त्याच्यावेळी चारी बाजूला मातीचा खड्डा आहे आणि पावसाळ्यामध्ये त्याला वरनं अजून पाणी येतं आहे, ते पाण्यामुळे ते सगळं शेण गार होतं आणि गार झाल्यानंतर कुजत नाही. कुजताच जे काही उष्टे त्याला उष्णता लागते जीवाणूंना, ते तिथे नाही. तसे ते न कुजता सडायला लागतं आणि सडलं की दुर्गंध येतो. दुर्गंध येतो याचा अर्थ आपण शेण चांगल्या पद्धतीने कुजवत नाही आहोत. आणि हा जर असा दुर्गंध येत असेल आणि अशा पद्धतीने आम्ही शेणखत तयार करत असू तर त्याने मिथेन तयार होतो आणि आपल्या शेणखतामुळे प्रदूषण निर्माण होतं, जे कार्बन डायऑक्साईडच्या 80 पट त्रासदायक आहे. तसे आपल्याला नेहमी शेणखत तयार करताना ॲरोबिक पद्धतीने प्राणवायूसहित, म्हणजे जास्त पावसाच्या प्रदेशात टाकी करून आणि खूप कमी पावसाच्या प्रदेशात खड्ड्यामध्ये असं जर केलं तर दुर्गंध येत नाही.